पत्रकार परिषदेला संबोधित करावं.
देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी त्यांच्या सरकारचा 3-0 कार्यकाळ सुरू केला आणि या 100 दिवसामध्ये विकसित भारताच्या संकल्पाकरता आणि विकसित भारताचा संकल्प करताना भारताच्या विकासावर 100 दिवसात 122 विकासाच्या विषयावर मोदी सरकारने निर्णय घेतले. मोदीजींनी लोकसभा निवडणुकीमध्ये जो मॅनिफेस्टो दिला होता, विकासाचा जाहीरनामा दिला होता, पहिल्या 100 दिवसामध्ये मी आपल्याला 122 मुद्दे देणार आहे. या 122 विकासाच्या विषयाचे निर्णय आपल्याला लेखी देणार आहे. पण हे करताना ठळक मुद्दे सांगताना कोटी रुपयाचा वाळवंचा जगातला सर्वोच्च बंदर, म्हणजे जगातल्या 10 सर्वोच्च बंदरामध्ये वाळवंच बंदर हा मागच्या 40 वर्षापासून न होणारा प्रकल्प, त्याला कामाला सुरुवात झाली. प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या नव्या टप्प्यांना मान्यता मिळाली, जेणेकरून ग्रामीण भागातले संपूर्ण रस्ते आता प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये संपूर्ण महाराष्ट्र आणि देशामध्ये होणार आहे. जवळपास 49,000 कोटी रुपये प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या कामाला 25,000 गावांना देण्याचा निर्णय मोदी सरकारने घेतला आणि यामध्ये 62,500 किलोमीटर 25,000 गावांना 62,500 किलोमीटरची कनेक्टिव्हिटी होणार आहे. 9 कोटी 30 लाख लोकांना, शेतकऱ्यांना 20,000 कोटी रुपयाचा रक्कम मागच्या हप्त्यामध्ये वितरित झाली आणि आतापर्यंत 12 कोटी 33 लक्ष शेतकऱ्यांना 3 लाख कोटी रुपये वितरित झाले. 3 लाख कोटी रुपये वितरित झाले.
24-25च्या खरीप पिकासाठी MSP वाढवण्यात आला आणि त्यामुळे MSP वाढवल्यामुळं 2 लाख कोटी रुपयाचा फायदा 12 कोटी शेतकऱ्यांना झाला. त्याचे सर्व आकडे उपलब्ध आहे. किसान मित्रमध्ये महाराष्ट्राला मोठा फायदा झाला. सोयाबीनमध्ये आता बघा, पाम ऑइलवर इम्पोर्ट ड्युटी नव्हती, आता इम्पोर्ट ड्युटी लावल्यामुळं सोयाबीनचे जे मागणी शेतकऱ्याची होती की आमचे दर वाढवा, यामध्ये खूप मोठा फायदा सोयाबीनच्या शेतकऱ्यांना त्यांची आधारभूत किमतीपेक्षा जास्त पैसा त्या ठिकाणी शेतकऱ्यांना त्या ठिकाणी सोयाबीनच्या विक्रीवर मिळेल याचा मला विश्वास आहे. बासमती चावलबद्दल सुद्धा मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांना किमती वाढण्याकरता बासमती तांदळाचे याकरता निर्णय घेतले. आणि कांदा उत्पादक शेतकरी जे मागच्या काळामध्ये खूप रोष होता कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा, त्याबद्दलही मोठी त्या ठिकाणी आता शेतकऱ्यांच्या किमती वाढल्या, शेतकऱ्यांच्या कांद्याच्या किमती वाढणार आहेत. कर सवलत आपल्याला माहिती आहे की आता 7 लक्ष रुपयापर्यंत इन्कम टॅक्सला केंद्र सरकारने सूट दिली आहे आणि मोठा फायदा या ठिकाणी मध्यमवर्गीय लोकांनाही झाल्याचा आपल्याला दिसत आहे. Ease of doing बिझनेसमध्येही जवळपास 8 निर्णय केंद्र सरकारने घेतले. सशक्त तरुण योजनेमध्ये 2 लाख कोटी रुपयाच्या PM package योजना तरुणामध्ये रोजगार आणि कौशल्य निर्माण करण्याचा, तरुणामध्ये रोजगार आणि कौशल्य निर्माण करण्याकरता सशक्त तरुण योजना ही योजनेचंही काम सुरू झालं. आपण बघितलं असाल, जसं महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी लाडली बहीण योजना आपल्या महाराष्ट्र सरकारने सुरू केली, त्याचप्रमाणे सशक्त नारी शक्तीमध्ये दीनदयाल अंत्योदय योजनेमध्ये 10 कोटीहून अधिक महिलांना त्यातलं एकत्रित करून त्यांच्या उपजीविकेकरता डिजिटल साक्षरता असेल, सामाजिक विकास असेल, 90 लाखावरनं अधिक बचत गटांना त्या ठिकाणी एकत्रित करून रोजगार निर्मिती करण्याची योजना तयार करण्यात आली आहे. आणि आता बघितलं तुम्ही, जळगावमध्ये 1.5 लक्ष आमच्या बहिणी त्या कार्यक्रमाला होत्या. लखपती दिदी म्हणजे 1 कोटी महिलांना, 3 कोटी महिलांना लखपती दिदी करण्याचं उद्दिष्ट, त्यामध्ये महाराष्ट्राला मोठा लाभ केंद्र सरकारकडे झाला.
OBC मागासवर्गीय अनुसूचित जमाती या समाजाकरताही जे पिछडा वर्ग आहे या समाजाच्या विकासाकरता माननीय मोदी सरकारने मागच्या 10 वर्षात जर देश पुढे नेलाच पण या 100 दिवसामध्ये या ठिकाणी उन्नत ग्राम अभियानामध्ये म्हणजे बघा त्या ठिकाणी आदिवासी सामाजिक सुधारणा करण्याकरता उन्नत ग्राम अभियानामध्ये 63,000 अनुसूचित जमातीच्या गावांचा विकास, 63,000 अनुसूचित जमातीचे गावं, शेड्यूल ट्राईब गावं, 63,000 गावं यांच्याकरता मोठ्या प्रमाणावर आणि एका गावाकरता 5 कोटी या पद्धतीनं सुधारणा योजना तयार केली. विशेष अपंगत्वाची ओळखपत्र आणि त्यातून मग त्या अपंगांना संपूर्ण त्यांचा जीवनाचा आधार होईल असं योजना मोदी सरकारने तयार केली आहे. त्याच्याही जवळपास 11 बाबीवर मी आपल्याला विवरण देणार आहे. सुलभ आरोग्य सेवा, सुलभ आरोग्य सेवेमध्ये 70 वर्ष त्याहून अधिक वयाच्या ज्येष्ठ नागरिकांना 5 लाखापर्यंत मोफत विमा याचे आता कार्ड सुरू झाले आणि यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर इकडे महाराष्ट्र सरकारची वयोश्री योजना आणि केंद्र सरकारची आयुष्यमान भारत योजना यातनं 70 वर्षापेक्षा जास्त प्रत्येक आमच्या ज्येष्ठ नागरिकांना 5 लक्ष रुपयाचा मोठा मोठा आधार या ठिकाणी मिळणार आहे. 4.5 कोटी कुटुंबांना जवळपास 6 कोटी ज्येष्ठ नागरिकांना याची मदत होईल. 75,000 आपण बघितलं नवीन वैद्यकीय जागा वाढवण्यासाठी मोदी सरकारने निर्णय घेतला. असे जवळपास 12 निर्णय मोदी सरकारने घेतले आहे. विज्ञान आणि तंत्रज्ञानमध्येही मोठ्या प्रमाणावर निर्णय मोदी सरकारने घेतले 100 दिवसामध्ये. अंतराळ स्टार्टअप योजनेकरता 1000 कोटी व्हेंचर कॅपिटल फंडची योजना या ठिकाणी आली. असे 8 निर्णय मोदी सरकारने घेतले. प्रशासन आणि कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीत आपल्याला माहिती आहे की पेपर फुटीसाठी जो एक अत्यंत महत्त्वाचा गंभीर प्रश्न होता, पेपर फुटीकरता आणि त्याच्यावर तोडगा काढण्याकरता सार्वजनिक परीक्षा अयोग्य माध्यमाचे प्रतिबंधक कायदा 2024 म्हणजे पेपर फुटीकरता अत्यंत महत्त्वाचा निर्णय, कडक कायदा केंद्र सरकारने केला. सोबतच आपल्याला माहीत आहे ब्रिटिशकालीन काही कायदे होते, जुने कायदे, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर सुधारणा आमच्या मोदी सरकारच्या मध्ये माननीय अमितभाई यांनी सभागृहात केल्या आणि त्याच्यात मोठा फायदा देशाला झाला. ऊर्जा सुरक्षामध्ये आपल्याला बघितलं आहे की आता 300 युनिटचं ऊर्जाघर मध्यमवर्गीय परिवारांना मिळणार आहे. म्हणजे 300 युनिटपर्यंत जर वीज वापरली तर सूर्यघर जर लावलं तर तुमचं वीज बिल आता येणार नाही. त्याकरता सूर्यघर योजना आता मोठ्या प्रमाणावर सुरू झाली. मध्यमवर्गीय आणि अल्प अत्यल्प भूधारक, मागासवर्गीय, आदिवासी, शेड्यूल कास्ट, OBC आणि अदर ओपन कॅटेगरीमध्ये जे आर्थिक दुर्बल आहे त्यांना सूर्यघर मिळणार आहे. आणि हे सूर्यघर तुम्हाला 25 वर्ष वीज बिल येणार नाही अशी योजना मोदी सरकारने केली. त्याचं काम सुरू झालं. महाराष्ट्र यामध्ये पुन्हा पुढे जातो आहे. महाराष्ट्राने माननीय देवेंद्रजी या खात्याचे मंत्री आहेत, ऊर्जा खात्याचे, तर प्रधानमंत्री सूर्यघर योजनेत मात्र आता मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी फायदा होणार आहे. या ठिकाणी जलविद्युत प्रकल्पाला मोठ्या प्रमाणावर मोदी सरकारने मान्यता दिली. 12,400 कोटीचे जलविद्युत प्रकल्प या देशामध्ये येत आहे. सोबतच नॅशनल ग्रीन हायड्रोजन मिशन आला आहे. नॅशनल ग्रीन हायड्रोजन मिशन, त्यातनंही मोठा फायदा या देशाला होणार आहे. म्हणजे जे पोल्युशन कंट्रोल करणे आणि ग्रीन एनर्जी तयार करणे, म्हणजे आता तर महाराष्ट्राचा विचार केला तर परवा देवेंद्रजींनी सांगितलं की 7 लाख शेतकऱ्यांना नवीन सोलर पंप मिळणार आहे विजेचे. तर विजेची कनेक्टिव्हिटीची गरज नाही. सोलर पंप सकाळी 6 ते संध्याकाळी 6, 12 तास वीज देणार आहे. 7 लाख पंप देणार आहे महाराष्ट्राला आणि 3 लाखाचा पंप फक्त 25,000 रुपयात मिळणार आहे. 3 लक्ष रुपयाचा पंप 25,000 मिळणार आहे. आणि 44 लाख शेतकरी जे आहे ज्यांना वीज माफ केली आहे महाराष्ट्र सरकारने, पुढचे 5 वर्ष आपलं सरकार या महाराष्ट्रामध्ये आलं तर वीज बिल माफी राहणार आहे. आणि हे कसं राहणार आहे, तर माननीय देवेंद्रजींनी सांगितलं की या महाराष्ट्रामध्ये इतके सोलर प्रकल्प टाकतो आहेत हे सरकार की दिवसाने शेतकऱ्याला वीज मिळेल, म्हणजे कोळशावरती वीज वापरण्याची गरज नाही. इतके सारे प्रकल्प महाराष्ट्रात येणार आहे. पुढच्या 3 वर्षामध्ये 44 लाख शेतकऱ्यांना मोफत वीज, दिवसाने वीज, ही अत्यंत महत्त्वाचं त्या ठिकाणी उन्नतीचं काम या महाराष्ट्रामध्ये होणार आहे. आपण बघितलं असाल आपत्ती व्यवस्थापनामध्ये मोठे निर्णय घेतलेले आहे. आपण जर बघितलं इथे एक वारेगाव कामठी तालुक्यात जर आपण कोराडीकडनं कामठीला निघालो तर केंद्र सरकारने एक मोठं आपत्ती व्यवस्थापन केंद्र हे 20,000च्या वर कर्मचारी त्या ठिकाणी राहणार आहे. हे जगात कुठेही त्या ठिकाणी आपत्ती आली, सुनामी आली, कुठेही काय झालं भूकंप, तर आधी या देशातलं सर्वात ॲडव्हान्स केंद्र हे वारेगावला होत आहे. काम मोठं सुरू झालं आहे बघा, आणि त्यामुळे तिथे देशाचं आपत्ती व्यवस्थापन पूर्ण मॉनिटर त्या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी मानस नावाची हेल्पलाईन सुरू करण्यात आली आहे. सायबर गुन्ह्याशी लढणाऱ्या सर्व स्टेक होल्डरसाठी समन्वयक प्लॅटफॉर्म सुरू करण्यात आला आहे.
पुढील 5 वर्षात 5000 सायबर कमांडो तयार करण्याची योजना मोदी सरकारने केली आणि सायबर गुन्ह्याची नोंद करण्यासाठी सायबर दोस्त मोबाईल ॲप लॉन्च करण्यासाठी आता लॉन्च करण्यात आलं. असं मी 122 मुद्दे याच्यामध्ये आहे. मी आपल्याला सर्व माझ्या मित्रांना, आमच्या पत्रकार बंधूंना, कारण आपण एक अत्यंत महत्त्वाचं माध्यम आहे आणि आपल्या माध्यमाने हे जर व्यवस्थितपणे मांडलं तर ज्या नागरिकांना योजनेतनं येण्याकरता काही माहिती नसते त्या लोकांना माहिती होईल. कारण शेवटी सरकार एखादी योजना करतं, पण सरकारची योजना समाजापर्यंत पोहोचवण्याचं माध्यम मीडिया आहे, डिजिटल मीडिया आहे. आपण सर्व या ठिकाणी संपादक आहात, आपण सर्व या ठिकाणी डिजिटल मीडियाचे प्रमुख या ठिकाणी अत्यंत माध्यमाचे ज्येष्ठ प्रतिनिधी बसलेले आहात. तर मला असं वाटतं की आपल्या माध्यमातून 122 मुद्द्यावर आपण मोदी सरकारने 100 दिवसात केलेलं काम, आम्ही 100-100 दिवसांनी पुन्हा येणार आहोत आपल्याकडे आणि प्रत्येक 100 दिवसात मोदी सरकारने काय काय देशाकरता केलं हे आम्ही आपल्याला सांगणार आहोत. मोदीजींनी त्या मॅन्युफॅक्चरवर आमची जबाबदारी आहे, सरकार आल्यावर पक्षाची जबाबदारी आहे, सरकारची जबाबदारी आहे की जर आपण मतं घेतले आहेत त्या मताचं काय झालं, मतं घेऊन सरकार पडून गेलं का, असं जनतेला वाटू नये. 100-100 दिवसांनी हिशोब दिला पाहिजे जनतेला. म्हणून आम्ही आज तुमच्यासमोर आलो आहे. एक राहिला प्रश्न विधानसभेचा. विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी आम्ही जेव्हा जातो आहे, लवकरच विधानसभा निवडणुका लागतील, पण आम्ही केंद्र सरकार राज्य सरकारकडनं महाराष्ट्राच्या विकासाकरता 14 कोटी जनतेच्या विकासाकरता जो अजेंडा घेऊन समोर जातो आहे तो डबल इंजिन सरकारचा अजेंडा आहे. मोदी सरकार दिल्लीमध्ये 2027 पर्यंत 2029 पर्यंत आहे, मग 2029 पर्यंत मोदी सरकार आहे आणि आम्ही स्पेसिफिक विकसित भारताचा जाहीरनामा घेऊन आलो आहे, विकसित भारताचा विकास घेऊन आलो आहे. मोदीजी त्यावर पूर्ण काम करताय. आमचा एकच महाराष्ट्रासमोर, महाराष्ट्र जनतेसमोर आम्ही आमचा अजेंडा ठेवणार आहे. मोदीजी 2029 पर्यंत प्रधानमंत्री आहेत. महाराष्ट्रात जर महायुतीचं सरकार आलं तर केंद्र सरकार राज्य सरकारचं डबल इंजिन या महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेचं कल्याण आणि महाराष्ट्र विकसित झाल्याशिवाय राहणार नाही, हाच आमचा मुख्य अजेंडा निवडणुकीचा असणार आहे. शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राइब और ओबीसी को आरक्षण देना ये तो विकास में बाधा आएगा. ये बयान पंडित जवाहरलाल नेहरू ने दिया था कि विकास में बाधा आरक्षण होता है, नहीं देना चाहिए आरक्षण, ऐसे पंडित जवाहरलाल नेहरू कहते हैं. बाबा साहब आम्बेडकर जी ने आरक्षण दिया संविधान में. उसके बाद आपने देखा कि राजीव गांधी उठकर खड़े हो गए आरक्षण के खिलाफ. उनने कहा कि बुद्धिहीन लोगों को आरक्षण मिलता है और उनको आरक्षण देना चाहिए. बुद्धिहीन लोग क्या ओबीसी बुद्धिहीन है? शेड्यूल कास्ट बुद्धिहीन है? शेड्यूल ट्राइब बुद्धिहीन है? राजीव गांधी का बयान था सेकंड जनरेशन का. थर्ड जनरेशन राहुल गांधी कहती है अमेरिका में जाकर, अब हम आरक्षण हटा देंगे, आरक्षण नहीं चाहिए. और यही कहते हैं कि मोदी जी के खिलाफ चुनाव में कि राहुल, तुम्हारे मन में क्या आरक्षण के बारे में? आपने मोदी जी के खिलाफ झूठ बोला है, मोदी जी संविधान बदलने वाला ऐसा झूठ बोला है. हम अब राहुल गांधी को पेंडाल में जाके, उनके डायस पे जाके पूछेंगे कि आरक्षण के बारे में आपकी भूमिका पहले क्लियर करिए, बाद में ही महाराष्ट्र में पाव रखिए. आहे का तुम्ही त्या ठिकाणी आपल्या अध्यक्षपदाचा राजीनामा देणार आहे का? तुमचा नेता म्हणतो आरक्षण नको आहे, ओबीसीला आरक्षण द्यायचं नाही आणि तुम्ही ओबीसीच्या गोष्टी करता. ठीक आहे, मल्लिकार्जुन खडगे SC ST समाजाला पुढे नेण्याच्या गोष्टी करता. खडगेनी सांगितलं पाहिजे, मल्लिकार्जुन खडगेनी, की राहुल गांधीच्या मताला ते मान्य आहेत का? खरं तर काँग्रेस पार्टीमध्ये प्रचंड SC ST बद्दल विरोध आहे, ओबीसी बद्दल विरोध आहे आणि हे तीन पिढ्यापासून काँग्रेस विरोध दाखवतो आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचाराचा विरोध काँग्रेस पार्टी नेहमीच करतं.
सक्षम भारत टीवी को अगर आपने सब्सक्राइब नहीं किया है तो अभी तुरंत आप सब्सक्राइब कर बेल आइकॉन को ऑन करें ताकि हम बने रहे हमेशा आपके साथ. धन्यवाद.